नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव हा सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या काही आठवड्यांचा नव्हे तर काही महिन्यांचा विचार केला तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव जिथल्या तिथं आहे, परंतु पंधरा तारखेनंतर देशामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे. ही तेजी आपल्याला फेब्रुवारी महिन्यात कायम दिसणार आहे, कारण खालच्या स्तरावरून कापसाच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आणि फेब्रुवारी महिन्यात देशामध्ये कापसाची विक्री प्रचंड घटण्याची शक्यता, या दोन कारणामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये शंभर टक्के तफावत निर्माण होणार आणि या कारणामुळे आपल्याला फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के कापसाचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे.
या तेजीमध्ये सुरुवातीला कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार आणि त्यानंतर आठ हजार पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, घाई नको, गडबड नको, एकदाच कापूस विक्री सुद्धा नको. काय करायचंय तर तुम्हाला तेजीची वाट बघायची. शे दोनशे तीनशे तेजी भेटली की तिथं पंचवीस टक्के कापूस विक्री करायचा आहे आणि त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करायची कापसाची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.